सिटूच्या वतीने दहावी बारावीमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा पार पडला.
देशात ज्ञान मंदिरांची निर्मिती झाली तर हजारो अधिकारी निर्माण होतील. अनेक विद्यार्थी प्रतिकूल परिस्थितीतही उज्ज्वल यश संपादन करत आहेत. ही परिस्थिती आव्हान म्हणून स्वीकारल्यास यश तुमचा पाठलाग करेल, असे विचार माजी नगरसेविका कामिनी आडम यांनी व्यक्त केले. दरम्यान दत्तनगर येथील लालबावटा कार्यालयात बापूजी नगर मागासवर्गीय सहकारी गृहनिर्माण संस्था आणि Centre of India Trade Unions यांच्या संयुक्त विद्यमानं गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कॉम्रेड नरसय्या आडम होते. दरम्यान सीटूचे महासचिव ॲडव्होकेट एम एच शेख यांनी सरकारच्या बदलत्या शैक्षणिक धोरणावर टीका केली. दहावी व बारावी नंतर करिअर कसं निवडावं या विषयावर ॲडव्होकेट स्नेहा नारा यांनी मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमास माकपचे जिल्हा सचिव कॉम्रेड युसुफ शेख, श्रीनिवास म्हेत्रे, नलिनी कलबुर्गी, शेवंता देशमुख, सुनंदा बल्ला, अब्राहम कुमार, कुरमय्या म्हेत्रे, अनिल वासम, शकुंतला पाणीभाते, लिंगवा सोलापुरे यांची उपस्थिती होती.